राम राम विद्यार्थी मित्रांनो, जय हरी. Dole Guruji आले हो, अवघड सोपे झाले हो. सर्वप्रथम सर्वांचं घे भरारी या ॲपमध्ये सहर्ष स्वागत. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, जो बेसिक कोर्स आपण बनवलेला आहे तो कशासाठी आहे, कारण की पाहण्याआधी ते आपल्याला कळणं गरजेचं आहे. बघा, लिखाणामध्ये ज्या चुका होतात वेलांटी आणि उकाराच्या, अशा शासनाने जे नियम बनवून दिलेले आहे त्या नियमामध्ये सुटसुटीतपणा करून त्याचे जास्तीचे प्रकार करून आपण त्याला छोट छोट्या भागामध्ये विभागलेलं आहे. जसं की आपण म्हटलं, शेवटच्या अक्षराला उकार कोणता द्यावा, शेवटच्या अक्षराला वेलांटी कोणती द्यावी, शेवटून दुसऱ्या अक्षराला उकार कोणता द्यावा, शेवटून दुसऱ्या अक्षराला वेलांटी कोणती द्यावी, शेवटून तिसऱ्या अक्षराला वेलांटी कोणती द्यावी, शेवटून चौथ्या अक्षराला वेलांटी कोणती द्यावी, शेवटून तिसऱ्या अक्षराला उकार कोणता द्यावा, याच्याबद्दलचे सविस्तर एक एक नियम 5-5 10-10 मिनिटाचे व्हिडिओ आपण या बेसिक कोर्स मध्ये बनवलेले आहे. म्हणून ही जी शुद्ध लेखनाचे नियम आहे हे बारकावे आपण महाराष्ट्रामध्ये सर्व विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी सर्वांसाठीच कामाचे आहे या उद्देशाने बनवलेले आहे. म्हणून बेसिक कोर्स वाचताना, बेसिक कोर्स ऐकताना स्वतः एक वही आणि पेन हातात घेऊन बसा. नेम 5 मिनिटाचा जरी असला तर पूर्ण नेम लिहा उदाहरणासहित आणि बारकावे लक्षात घ्या की वेलांटी केव्हा द्यायची आहे, पहिली केव्हा द्यायची आहे, दुसरी केव्हा द्यायची आहे, अनुस्वार आल्याच्या नंतर कोणता उकार द्यावा, जोडाक्षर आल्याच्या नंतर त्याच्या आधीच्या अक्षराला कोणता उकार द्यावा, वेलांटी कोणती द्यावी, एवढे बारकावे आपण त्याच्यामध्ये दिलेले आहे. आणि हे बारकावे पाहण्याआधी वरील जे काही वर्णमालेसंबंधी आपण लेक्चर दिलेले आहेत की जसं की वर्ण किती आहे, स्वर किती आहे, स्वराचे प्रकार, व्यंजन, स्वरादी, शब्दाची फोड, या सविस्तर वर्णमालेचा अभ्यास करून नंतर आपण व्याकरणाचे जे शुद्ध लेखनाचे नियम आहे त्याच्याकडे जायचं आहे. आणि हे बारकावे, हे नियम तुम्ही कितीही वेळा, कितीही टाईम बघू शकता. म्हणून एक एक नियम काटेकोरपणे ऐका, पहा, लिहा. काही अडचण आल्यास माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर 9834898213. जर तुम्हाला अजून सविस्तर काही व्हिडिओ बघायचे असेल तर Dole Guruji नावाचं आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती काही व्हिडिओ असणार आहे. त्यानंतर एकनाथ डोळे नावाने आपलं फेसबुक पेज आहे, त्याच्यावरही तुम्हाला काही व्हिडिओ भेटतील. आणि TR Dole Eknath Dole नावाने जे आपलं इन्स्टा चॅनल आहे त्यावरही आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि या सर्वांची संपूर्ण माहिती आपल्या घे भरारी Dole Guruji नावाच्या ॲपमध्ये तुम्हाला भेटणार आहे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या मुलापर्यंत, लहानापासून मोठ्यापर्यंत हा कोर्स गेला पाहिजे, यासाठी अहोरात्र प्रयत्न करून तुमच्यासाठी हे लेक्चर तयार केलेलं आहे. 5 मिनिटाचं लेक्चर म्हणून त्याच्याकडे बघू नका, त्याच्यात काय दिलेलं आहे, किती महत्त्वाची माहिती हे लक्षात घेऊन पूर्ण कोर्स पाहायचा आहे. एक एक नियम क्रमाने पाहत जा, लिहित जा. आणि हे संपूर्ण पाहून झाल्याच्या नंतर पुढचा जो कोर्स तुम्हाला घ्यायचा आहे तो आहे संपूर्ण मराठी व्याकरण Dole Guruजींचं. ते ऐका आणि मराठीमध्ये येणाऱ्या सर्व समस्या दूर करून सोडा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.